आपलं असणारं शेत आहे, त्या शेतामध्ये असणारी जे बांधणीच्या कडे आपण केशर आंब्याची झाडं लावतोय. पाठीमागे तुम्ही पाहू शकता डेव्हलप केलेली जमीन आहे. आता पूर्ण जमिनीच्या कडेने आपण बांधावरती केशर आंब्याचे झाड लावणार आहोत आणि एक तीन चार वर्षानंतर आपल्याला हे जे झाडं आहेत हे कुठेतरी बहरलेले दिसतील. आता एक साधारण या झाडांची जर हाईट जर पाहिली आपण तीन फुटापर्यंत या झाडांची हाईट आहे. केशर जातीचा आंबा आहे, कारण आपण जर पाहिलं आपला आंब्याचा भाग नाही, पण आता हा जो असणारा परिसर आहे एकदम लाल माती आणि डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळे एक आंब्याला जी पाहिजे ती कोकणी लेवलची जरी जमीन नसली तरी पण त्या थोडीच थोडी जमीन आहे आणि मुरमाटी जमीन आहे. आता पावसावरती आंबे आपले रोमून जाणार. एक साधारण आपण दोनशे आंब्याचे झाडं आता पूर्ण बांधाच्या कडेने लावणार आहोत, कारण अडीच एकराचं क्षेत्र आहे आणि अडीच एकर जमिनीच्या पूर्ण बांधाच्या कडेने या अशा पद्धतीचे झाडं आपल्याला पाहायला मिळतील. लावल्यानंतर आपण एक पुढला व्हिडिओ बनवू. आता आपण जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये केशर जातीचा जो आंबा आहे त्याला प्रचंड मागणी आपल्याला पाहायला मिळते. आता याला सध्या आपण काही खत वगैरे टाकणार नाहीत. ज्यावेळेस हे झाडं रोमून निघतील, आता याला एक एक फांदी फुटेल त्यावेळेस याची छाटणी करायची. इथून छाटणी केल्यानंतर याला एक चार चार पाच पाच फुटवे आपल्याला निघलेले पाहायला मिळतील आणि त्यानंतर आपण याला खत वगैरे घालून याला जे काय औषध आहेत झाडाच्या वाढीसाठी ते औषध वगैरे सोडणार. एक साधारण आपल्या असं प्रत्येकाचे एक झाड लावण्याची वेगवेगळी पद्धत आहे किंवा प्रत्येकजण वेगवेगळ्या अंतरावरती झाड लावत असतो, परंतु कसं असतं गावरान झाड आणि केशर जातीचा जो आंबा आहे किंवा हापूस असू द्या किंवा अजून बाकीच्या व्हरायटी असू द्या, तोतापुरी आहे, आम्रपाली म्हणून एक व्हरायटी आहे, म्हणजे अशा सदाबहार नावाची एक जिला बारा महिने फळं येतात ती एक आंब्याची व्हरायटी आहे. अशा वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे आहेत आणि प्रत्येकाचं झाड लावण्याची पद्धत वेगळी. प्रत्येक शेतकरी आपापल्या हिशोबाने झाडं लावत असतो. काही आंतरपीक घ्यायचं असेल तर ते त्यांच्या हिशोबाने झाडं लावतात, कारण आंतरपीक सुरुवातीचे दोन वर्ष घेता येईल माझ्या मते, पण त्यानंतर वेलवर्गीय म्हणजे आपण म्हणू दोडक्यासारखं पीक असेल, घोसाळे असतील, काकडी असतील असे किंवा भोपळा असेल, असे पिकं वगैरे आपण घेऊ शकतो. बाकी पिकं काय याच्यात घेणं अशक्य आहे दोन अडीच वर्षानंतर, कारण त्याची एक चांगली वाढ झाल्यानंतर आपल्याला त्यात बाहेरचे आंतरपीक कोणते घेणं तितकंसं असं शक्य नाही. आता एक साधारण आपण दहा बारा दहा बारा फुटाच्या हिशोबाने आपण आता अंतर काय आपण मोजलेलं नाही, फूट दोन फूट इकडे तिकडे होईल, पण आपण याची वारंवार छाटणी करीत राहणार, कारण झाड खूप मोठं होऊन जर दिलं तर वारा आल्यानंतर त्याला पडण्याची भीती असते. आणि डेरेदार झाड जर जेवढं आपण डेरेदार झाड त्याला करू तेवढं त्याला फळधारणा पण जास्त होती आणि तो आपला तितका फायदा होतो, झाडाचं आयुष्य पण वाढतं आणि शेतीला बी आपल्या वसा होणार नाही. सगळ्याच गोष्टींचा विचार करून आपल्याला या गोष्टी करणं अपेक्षित आहे. दोन हजार चोवीस हे साल खरं तर इतकं भयंकर गेलं, कारण उष्णतेची एवढी भयानक लाट आली होती आणि कुठंतरी निसर्गाचा आपण समतोल राखतोय, आपल्याला पण अभिमान वाटतो, कारण आपलं वरती पण क्षेत्र होतं, आपण पाहू शकतो. पुन्हा एकदा ऋषी वरती दाखव, आपण जे असणारे वरती झाडं आहेत, एक पण झाड आपण काढलेलं नाही. का तर एवढे मोठे झाडं व्हायला किमान पाच पंचवीस वर्षाचा कालावधी जातो आणि पंचवीस वर्षाचा कालावधी जर झाडं होण्यासाठी जर जाणार जर असेल तर मग आपण ती झाडं कशासाठी काढायची, हा पण एक विषय. परंतु जे छोटे मोठे झाडं होते ते जमिनीमध्ये होते, ते आपण काढलेत, एक ते मोठाले नव्हते, परंतु वर्ष दोन वर्ष झाडं होते, त्याच्यामुळे आता कुठेतरी ते झाडं काढलेत आपण. परंतु मग ते झाडं काढल्यामुळे आपण आता आंब्याचे झाडं लावतोय. एक दोनशे आंबे झाडं आपण लावणार आहेत आणि दोनशे चिंचाचे झाडं पण आपण इथं लावणार आहेत. आता ती कलम केलेली चिंच राहील, आता ते झाडं आपण रोप आणलेले नाही आहेत, परंतु ते एक साधारण तीन वर्षामध्ये साडेतीन वर्षामध्ये त्यांना फळधारणा होते आणि एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला ते चिंचे झाडापासून मिळणार आहे. चिंचेच्या पण बाजारामध्ये सध्या नवीन नवीन व्हरायटी आपल्याला आलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि काय होतं, आपल्या भागामध्ये जास्त करून आंबा म्हणा किंवा चिंचेचे झाडं म्हणा किंवा सीताफळाची लागवड खरं तर नगरमध्ये जास्त प्रमाणात आहे, कारण पाणी शाश्वत आपल्याला नाही असं, आणि शाश्वत पाणी नसल्यामुळं काही गोष्टींना प्रॉब्लेम येणार, त्याच्यामुळे शेतकरी सावधगिरी बाळगतात. आणि आता झाड लावल्यानंतर काय करायचं, झाडाच्या कडेने असं मातीने चोपायचं त्याला, आणि हा भरावा पण थोडासा पाऊस झाला तरी फुटणार नाही. आता एक साधारण तीन फुटाचं झाड असेल हे, तीन सव्वा तीन फुटापर्यंत, एखादा अर्धा अडीच फुटापर्यंत पण असू शकतं. बांधावरती आपण झाडं लावताना समोरच्याला वसा होईल किंवा समोरच्याला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलंही आपण चुकीचं काम करायचं नाही. आता इकडला जर परिसर पाहिला, इथून पलीकडं आपलं भरपूर क्षेत्र आहे आणि हे पडीक आहे, झाडं असल्यामुळं आपण ही जमीन डेव्हलप ॲक्च्युली केली नाही. पाठीमागच्या साईडला जरी झाडं लावले आपण, तिकडून पण तसंच आहे, पलीकडच्या साईडला पण आपलं पडीक क्षेत्र आहे आणि खालीून पण आपली जमीन आहे. म्हणजे आपण झाडं लावताना जरी बांधाच्या कडे लावत असलो तरी आपले झाडं लावताना आपल्या जवळच्या कुठल्या शेतकऱ्याला त्रास होणार नाही याची मी निश्चितपणे काळजी घेतली आणि तशा पद्धतीनेच मी झाडांची लागवड केलेली आहे.
प्रत्येकाने दोन हजार चोवीसमध्ये शंभर टक्के काय का होईना पन्नास साठ झाडं लावून एक निसर्गाचा कुठेतरी समतोल राखावा. संकेत बोल. आता आपण पाहू शकता या झाडाचा शेंडा मी जाणीवपूर्वक खुडलाय, तो शेंडा मी खाली टाकला, आता खाली गेला वाऱ्यामुळे तिथं समोर. आता याला इथून फुटवे फुटणार, इथून पण फुटवे फुटणार, कारण आपल्याला झाड आहे ना खूप मोठं होऊन नाही द्यायचं. आपल्याला एक झाडाची हाईट, कारण कसं असतं वयामानाप्रमाणे झाडाची हाईट वाढली पाहिजे. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, सगळ्याच गोष्टीत भेसळ आल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आहे. या झाडांना सुद्धा आहे ना रोपं तयार करताना नर्सरीवाले काय करतायत माहिती आहे का, त्यांना असे रासायनिक फवाऱ्यांचा त्यांच्यावरती मारा करतात की जेणेकरून झाडं तीन वर्ष झाड वर्षातच त्या लेवलला येतं. म्हणजे आपण पाहू शकतो नाही का, आता वेलवर्गीयासारखीच परिस्थिती आपण हे झाड लावताना पाहतोय याची, परंतु आता तरी पण लावतोय आपण. आपल्या दुसऱ्या शेतामध्ये सुद्धा सत्तर पंच्याहत्तर आंबे झाड आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्याची बऱ्यापैकी माहिती आहे आणि ते सक्सेस ठरलेले आहेत. तरी पण झाडं लावताना एक चांगला सल्ला किंवा आपल्या आयुष्याच्या प्रवासामध्ये सुद्धा आपल्याला एक चांगला सल्लागार पाहिजे. त्याप्रमाणे झाडं लावताना सुद्धा आपण जे जाणकार लोक आहेत निश्चितपणे त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. एक मिनिट दाखव. आता झाडाला पावसाचं पाणी वगैरे साचेल अशा पद्धतीचं आपल्याला आळं वगैरे करणं बी त्याला अपेक्षित आहे. भले लय मोठं ना करू तुम्ही, पण करा. आता आपण परिस्थिती जर पाहिली ना, वेल वेलवर्गीयासारखं हे वाढलं एकदम नाही का असं ट्रेट इथपासून. आता तर जर पाहिलं याला फुटवे फुटायला पाहिजे होते, पण ज्या वेळेस आपण याला आता काय करू, इथून याची आता याला कोंब छाटून टाकला आपण हा, कारण एकदम हाईट देऊन पण झाडाला उपयोग नाही. आता इथून याला पाच सहा फांद्या फुटणार, त्यातल्या तीन फांद्या ठेवायच्या पहिल्या याला. ज्यावेळेस या तीन फांद्या मोठ्या होतील त्यावेळेस परत त्यांना एक एक फांदी, परत एक तिथून वरतून जसं इथून आपण छाटल्या, आता मी हाताने छाटलं, ॲक्च्युली कैचीने छाटायला पाहिजे, परत तिथून त्यांची एक एक छाटणी करायची. तीन फांद्यांना पुन्हा तीन तीन चार चार फांद्या येणार. ॲटोमॅटिक झाड आपलं डेरेदार बनत चालतं जर त्याची योग्य छाटणी झाली तर. प्रत्येक फांदीला आपल्या झाडाची छाटणी झाली पाहिजे. मी माझ्या अनुभवावरून सांगतो, आता प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा आहे. आता ॲक्च्युली माहिती आहे का, आंबा लावतानाच खत टाकायला पाहिजे, पण मी नाही टाकलेलं आता खत, कारण आता सगळ्याच गोष्टी शक्य नव्हत्या, पाऊस नव्हता, वातावरण चांगलं होतं. म्हटलं एकदा त्याला फुटवे फुटल्यानंतर आपण खत घालू. आता खत टाकताना काय करायचं माहिती आहे का, एकदम कुजलेलं म्हशीचं किंवा गावरान गाईचं खत, पुन्हा शेळ्यांच्या ज्या लेंड्या असतात ना त्या गोणी टाकायच्या आणि त्याला थोडं लाकडी दांड्याने त्या लेंड्यांना हाणायचं, जेणेकरून काय होणार, त्यांचा भुगा होणार. काही कोंबडी खत, काही अमृत पाणी करायचं, म्हणजे गूळ, मध आणि गावरान गाईचं गोमूत्र, गावरान गाईचं शेण यांच्यापासून अमृत पाणी तयार होतं. आणि सगळं नॅचरल पद्धतीने आपल्याला आंबा खायला मिळाला पाहिजे, कुठल्याही प्रकारचं रासायनिक खतं, कारण कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढत चाललंय भयानक झपाट्याने का प्रत्येक घरात येणाऱ्या दहा वर्षात प्रत्येक घरात आपल्याला एकतरी पेशंट कॅन्सरचं घावणार, सापडणार, या शंका नाही. त्याच्यामुळं आपल्या घरी फणस आहे, चिक्कू आहे, आपल्या घरी केशर आंबा आहे, हापूस आंबा आहे, जांभूळ आहेत, सीताफळ आहे, ड्रॅगन फ्रूटचे सुद्धा झाडं आहेत, पुन्हा कोकणी पेरू आहे, ॲपलचे पण दोन तीन झाडं लावले आहेत, जेणेकरून आपल्याला कुठलं फळ बाहेरून आणायची गरज पडला पडणार नाही.